हाय हॅलो नमस्कार. आज मी बनवणार आहे शेवगाच्या शेंगांची भाजी, तेही एकदम झटपट. त्यासाठी मी घेतले आहेत दोन ते तीन शेवगाच्या शेंगा, त्यांचे तुकडे करून धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर घ्यायचे आहे एक मोठ्या साईजचा कांदा आणि दोन मध्यम आकाराचे टोमॅटो, चार ते पाच लसूण पाकळ्या, खोबऱ्याचा किस. तर आता ही भाजी आपण करणार आहोत कुकरमध्ये, म्हणून मिक्सरला बारीक फिरवून घेण्याआधी आपण हे सर्व कुकरमध्ये परतून घेणार आहोत. त्यामुळे भाजीला चव खूपच छान येते. हे सर्व परतून घेऊन थंड करायला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर थंड झाल्यावर थोडं पाणी घालून बारीक करून घ्यायचे आहे. आता कुकरमध्ये तेल, जिरे, मोहरी, हिंग आणि हे वाटण घालून तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. पूर्णपणे व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत आता हळद, लाल तिखट, काळा मसाला, गरम मसाला, धने पावडर, जिरे पावडर. हे टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यावे. आता त्यात थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आणि त्याला उकळी येऊ द्यायची आहे. छानपैकी उकळी आल्यानंतर त्यात सोडायच्या आहेत शेवगाच्या शेंगा, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकायची आहे. हे पुन्हा एकदा आपण मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी कमी वाटल्यास अजून पाणी टाकून द्यायचे. अशा पद्धतीने मिक्स करून झाल्यानंतर कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपली शेवग्याच्या शेंगांची भाजी तयार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.